तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के वाढ करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर देशातील इतर राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये तीन टक्के वाढ लागू करण्यात आलेली आहे. कोणकोणत्या राज्यांनी किती टक्के वाढ लागू केली या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. तर बघा, राज्याचे नाव छत्तीसगड अठ्ठावन्न टक्के, उत्तर प्रदेश, ओडिसा, हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान पाचवा वेतन आयोग चारशे सहासष्ट टक्के, सहावा वेतन आयोग दोनशे बावन्न टक्के, केंद्रीय कर्मचारी अठ्ठावन्न टक्के. तर बघा, आता इतर राज्यातील कर सरकारी कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतो आहे. तर आता महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा लवकरच महागाई भत्ता तीनशे तीन टक्के वाढवून अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता दराने मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.